नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि ज्या लेटरबद्दल आपण चर्चा करणार आहोत ते लेटर सर्क्युलेट सगळीकडे झालेलं आहे, पण याच्यानंतर म्हणजे हे लेटर आलं आहे त्याचं काय कारण आहे किंवा का लेट होतो आहे याच्यावरती आपण थोडंसं ऑब्झर्वेशन करणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की ठोका जर तुम्हाला सेशन आवडला तर, आणि कमेंट करून तुम्हाला पण काय वाटतं ते नक्की सांगा ज्यावेळेस आपला सेशन पूर्ण बघून तुमचा होईल त्यावेळेस, आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्हाला सर्व एक्झामच्या अपडेट असतील किंवा आगामी येणाऱ्या परीक्षा वगैरे असतील त्याबद्दल तुम्हाला तिथं अपडेट दिली जाईल, ते तुम्ही जॉईन करून घ्या, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल. आता बघा, पते की बात करू आपण मुद्द्याची गोष्ट, जे Mahatranscoने एक Public Notice काढलं जे की दुपारी म्हणजे आज दुपारी म्हणजे आज तेवीस तारीख बघा, तर आज त्यांनी पब्लिश केलं. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं काय बघा, त्याच्यामध्ये आता हे स सर्व पोस्ट आहेत, तर ह्या सर्व पोस्टसाठी त्यांनी काय सांगितलं आधी हे बघूयात. हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण त्यांनी कारण काय दिलं आहे आणि ते कारण म्हणजे बरोबर आहे का किंवा ते कशामुळे दिलं आहे किंवा माझ्या बघण्यात बी असे काही एक्झाम झालेल्या होत्या त्याला पण हेच कारण दिलं होतं. तर आपण थोडंसं त्याच्याबद्दल बी डिस्कस करू. बघा इथं सांगितलं की all the candidates are hereby inform that process of declaring result and scheduling interview, म्हणजे ज्या ज्या पोस्टला इंटरव्ह्यू वगैरे असतील, is currently experiencing a delay, म्हणजे डिले होते ड्यू टू ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन. आता इथं कारण दिले त्यांनी की कोणतं कारण आहे, काहीतरी त्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे, बरोबर, ठीक आहे. And the remaining step in the recruitment process will be completed the earliest possible time, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर आम्ही रिझल्ट लावण्याचा प्रयत्न करू, पण आमचं कारण काय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की I B P एसने रिझल्ट त्यांच्याकडे दिलेला आहे, म्हणजे त्यांचं स्वतःचंच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे काहीतरी, त्यामुळं हा म्हणजे जो रिझल्ट आहे तो त्यांनी डिले केला. आता तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो, जे माझ्या बघण्यात एक्झाम होती, माझ्या बघण्यात एक एक्झाम होती S S C C G L, तर त्याच्यामध्ये पण असंच झालं होतं की टेक्निकल ग्लिच जरी आला किंवा त्या सेंटरचा काही प्रॉब्लेम असला तरी पण असंच त्यांनी सांगण्यात आलं होतं की एक्झाम कॅन्सल्ड, बघा exam cancelled due to administrative administrative reason, काही काही ठिकाणी असं सांगितलं होतं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन. आता मला सांगा, ज्यावेळेस एक्झाममध्ये काही प्रॉब्लेम येतो किंवा काय होतं तर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझनचा काय संबंध आहे है ना याच्यामध्ये. तर म्हणजे हा पहिला मुद्दा आहे की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन म्हणजे काय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे तुमचं, तर ते तुम्ही सांगितलं पाहिजे. आता तुम्हाला एक मुद्दा सांगतो की आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे गहाळ तर बसायचंच नाही अजिबात. पहिली गोष्ट, चांगली गोष्ट काय झाली तुम्हाला हे सांगतो याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये चांगली गोष्ट काय झाली माहिती आहे का, जे आपण कॉलिंग वगैरे करत होतो त्यांना सारखं सारखं कॉलिंग करून त्यांना एकदम आपण हे केलं होतं, त्या कॉलिंगचा फायदा झालेला आहे.
त्या कॉलिंगचा फायदा झालेला आहे. म्हणजे ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोचली की मुलं सारखी सारखी रिझल्टसाठी आपल्याला विचारतायत. म्हणजे ही गोष्ट त्यांच्याकडे पोचल्यामुळे त्यांनी Public Notice दिलं ना. मग आपल्याला शांत बसायचं नाही. म्हणजे त्यांनी कशासाठी Public Notice काढलेला आहे की तुम्ही शांत राहा, आम्ही लवकरात लवकर रिझल्ट लावतो, आमच्याकडे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे त्याच्यामुळे आम्ही रिझल्ट डिले करत आहोत. मग आपल्याला शांत बसायचं नाही, आपल्याला आता तर जास्त फोर्सनं कॉलिंग वगैरे त्यांना करायचं आहे, जास्त फोर्सनं कॉलिंग वगैरे कर करायचं आहे, त्यांना लेटर्स वगैरे पाठवायचे आहेत की लवकरात लवकर तुम्ही रिझल्ट लावा. आणि दुसरी गोष्ट, एक मुद्दा त्यांना विचारायचा त्या लेटरमध्ये किंवा त्या कॉलमध्ये, जे म्हणजे जे काय आपण कॉल वगैरे करेन त्याच्यामध्ये त्यांना विचारायचं आहे की काय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे, काय रिझन आहे ॲडमिनिस्ट्रेशन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, ते आम्हाला समजेल का? म्हणजे एकदम पोलाइटली विचारायचं आपल्याला, काय म्हणजे भांडायचं नाही किंवा काय नाही, पोलाइटली सांगा है ना, पोलाईट होऊन विचारायचं आपल्याला की तुमचं ॲक्च्युली काय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काय असं रिझन आहे की तुम्ही लवकर रिझल्ट नाही लावू शकत, बरोबर. ठीक आहे, तुमच्याकडे भ भरपूर साऱ्या पोस्ट वगैरे आहेत, त्याचे पण तुम्ही एक्झाम वगैरे घेतलेले आहेत, तर त्याचंही तुमच्याकडे आहे, पण ठीक आहे, म्हणजे असं काय कारण आहे फॉर्म्युल्यामध्ये टाकून I B P एसनं तर दिलेच असणार आहे त्यांच्याकडे. म्हणजे हे तरी इथं कन्फर्म होते की I B P एसने I B P एसने शंभर टक्के त्यांच्याकडे रिझल्ट दिला, हे तरी इथं कन्फर्म होते, कारण ते म्हणतात की आमचंच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे त्यामुळे आम्ही डिले करतो आहे रिझल्टला. त्यामुळे आपल्याला फुल फोर्सनं, पूर्ण फोर्सनं ताकद लावायची आणि कॉलिंग वगैरे करत राहायचं आहे. भलेही त्यांचं उडवाउडीचे उत्तर येऊ द्या, काही येऊ द्या, तरी पण आपल्याला कॉलिंग करायचं आहे, पोलाइटली विचारायचं आहे की सर काय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे ते तुम्ही एकदा सांगा आम्हाला आणि ते आम्हाला पण समजू द्या, बरोबर. ह्या गोष्टी मित्रांनो आपल्याला आता करायच्यात, म्हणजे आपण सही ट्रॅकवर आहोत. कारण हे जर लेटर आलंच नसतं तर आपण असं समजलं असतं की त्यांच्यापर्यंत आपली माहिती पोचत नाही किंवा आपली गोष्ट पोचत नाही. पण हे जर लेटर आले तर हे लेटर म्हणजे खूप आपल्यासाठी एक काय म्हणतो त्याला आपण, संकेत आहे की रिझल्ट लवकर येण्याचे. आणि त्यांनी तर असं सांगितलं आहे की पॉसिबल टाईममध्ये आहे ना, अर्लिएस्ट पॉसिबल सांगितले, अर्लिएस्ट पॉसिबल टाईममध्ये पण होऊ शकतो. म्हणजे माझ्या अंदाजे जर त्यांनी लेट केलं तर जास्तीत जास्त वन मंथ होईल, अजून वन मंथ, ते जे म्हणत होते ना दोन महिना वगैरे, पण एवढा नाही लागणार, जास्तीत जास्त वन मंथ आणि कमीत कमी पंधरा दिवस, कमीत कमी पंधरा दिवसात त्यांनी रिझल्ट लावला पाहिजे, जास्तीत जास्त एक महिना. म्हणजे यांच्या या लेटरवरून तरी आपल्याला समजतंय, पण तरी आपल्याला कॉलिंग वगैरे करणं थांबवायचं नाही, कॉलिंग कंटिन्यू आपल्याला करायची, कॉलिंग कंटिन्यू आपल्याला करायची. मेल वगैरे असेल किंवा तुमचं काही लेटर वगैरे असेल, हे कंटिन्यू त्यांना करत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून रिझल्ट लवकरात लवकर येईल. आणि पॉसिबिलिटी आता जास्त चान्स, म्हणजे चान्स एवढा बनला आहे की रिझल्ट लवकर येण्याचा खूप मोठा चान्स बनला आहे. त्यामुळे पंधरा दिवसात येणारा किंवा म्हणजे एक महिना खूप होतोय, पण ठीक आहे, मी एक पंधरा दिवस पकडून चालतो की पंधरा दिवसामध्ये येणाऱ्या हा रिझल्ट आपल्याला बघायला भेटेल. जर तुम्हाला माहिती वगैरे आवडत असेल किंवा आपण जे कन्क्लुजन वगैरे काढतोय किंवा जे आपण चर्चा वगैरे करतोय ते जर तुम्हाला म्हणजे वाटत असेल की खरंच म्हणजे एक कन्क्लुडिंग आहे, तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. एक लाईक नक्की ठोका जर तुम्हाला माहिती आवडली तर, आणि शेअर नक्की मित्रांपर्यंत करा. आणि तुम्हाला काय वाटते ते कमेंट नक्कीच करा, तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल कमेंट नक्की करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ते टेलिग्रामची लिंकवर क्लिक करून आपला चॅनल जॉईन करा. त्याच्यामध्ये आपण जे नवीन ज्या अपडेट वगैरे येतात, ज्या नवीन अपडेट येतात त्या नवीन अपडेट आपण देत असतो, जेणेकरून तुम्हाला डायरेक्टली तिथून तुम्ही लिंकवरून अप्लाय करू शकता कोणत्याही एक्झामसाठी वगैरे वगैरे. आणि आपल्या जे नवीन व्हिडिओ वगैरे येतात त्याच्या लिंकसुद्धा तिथं आपल्याला सुरुवातीला येतात, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पाहू शकता मित्रांनो. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.